गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे चोवीस डिसेंबर. आपण जे आठवड्यापूर्वी सांगितलेलं होतं त्याच्यात ते तंतोतंत खरं झालेलं आहे. आपण आठवड्यापूर्वी सांगितलेलं होतं की चांदी सव्वा दोन लाख आणि सोनं एक लाख पंचेचाळीस हजाराला येईल. तर हे अगदी खरं ठरलेलं आहे. सोनं चांदी आज दोन लाख तेवीस हजाराला पोचलेली आहे. आजच्या दिवसात ती दोन लाख पंचवीस हजाराला नक्की पोचेल. त्याच्यानंतर सोनं हे एक लाख चाळीस हजाराच्या आसपास आलेलं आहे आणि कालांतरात म्हणजे एक काही दिवसात ते एक लाख पंचेचाळीस हजाराला जाईल. आपण हे एक महिन्यात जाणार म्हणून सांगितलेलं होतं, पण हे एक आठवड्यातच अचीव झालं. मी तुम्हाला मागच्या नोव्हेंबर पासनं म्हणजे नोव्हेंबर चोवीस पासनं सांगतोय, दोन हजार चोवीस नोव्हेंबर, त्याच्यातली एक्झॅक्ट तारीख आहे काहीतरी एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासनं सांगतोय आणि जी युट्यूबला पोस्टला मी त्याचे पुरावेही ठेवलेले आहेत की सोनं वर जाणार आहे. आणि दोन एप्रिल दोन हजार पंचवीस पासनं मी तुम्हाला सांगतोय की चांदी विकत घ्या, चांदी हा आजचा सोनं आहे. तर हे मी तेव्हापासनं सांगतोय आणि हे तंतोतंत खरं ठरलेलं आहे. तर मागच्या आठवड्याचा सतरा सतरा डिसेंबरचा माझा व्हिडिओ बघा, आठ मिनिटापासनं बघा, आठ मिनिटापर्यंत शेअर मार्केटचं आहे, पुढं सोनं चांदीचं दिलेलं आहे. शेअर मार्केट विषयी आठ मिनिटापर्यंत सांगत होतो आणि आठ मिनिटानंतर सोन्या चांदीविषयी सांगणं चालू केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी क्लिअर म्हणलेलं आहे की सोन्याचा चांदीचा भाव त्यावेळेस होता काहीतरी <clears throat> एक ऐंशीच्या आसपास होता, एक लाख ऐंशी हजाराच्या. तर त्यावेळेस मी सांगितलेलं होतं की चांदी ही सव्वा दोन लाख आणि सोनं त्यावेळेस एक लाख मे बी वीस हजार बावीस हजार असं काहीतरी होतं. आणि त्यावेळेस मी सांगितलेलं होतं की सोनं हे एक लाख पंचेचाळीस हजाराला एका महिन्यात जाईल. तर एवढा एवढा आपण अंदाज त्याच्यामध्ये दिलेला होता. तर हा तंतोतंत खरा ठरलाय. मागच्या वर्षीपासून मी जे सोन्या चांदीत सांगत आलेलो आहे हे अगदी तंतोतंत खरं ठरलेलं आहे. हे मी काही भविष्यकार नाही, मी अगदी सर्वसाधारण तुमच्यासारखाच माणूस आहे आणि अगदी सर्वसामान्य आहे. म्हणजे मला काही फार शिंग फुटलेली आहेत अशातला भाग नाही. तर मी फक्त स्टडी केलेला आहे, भरपूर स्टडी केलेला आहे आणि त्याच्यावरनं ह्या सगळ्या गोष्टी फॅक्ट्स मुळे ह्या तुमच्या समोर आणलेल्या आहेत. तर आज मी घरनं रेकॉर्डिंग करतोय, हरण्यातच आहे, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. माझं नाव आहे उदय कुर्तकोटी. तर आज बाहेर जायला जमलं नाही जमलं नाही कारण सकाळी वारं खूप होतं आणि थंडी खूप होती. तर वारं असल्यामुळे बाहेर रेकॉर्डिंग करणं शक्यच झालं नसतं, त्याच्यामुळे मी बाहेर काही रेकॉर्डिंग केलेलं नाहीये. फिरायला जाऊन आलो पण रेकॉर्डिंग काही केलेलं नाहीये.
तर घरी आल्यानंतर मी आता सकाळी दहा वाजलेत, दहा वाजता रेकॉर्डिंग करतोय आणि सोनं चांदी हाच एक मेन विषय होता. तर अजूनही दिवाळीपर्यंत मी जे सांगितलेलं आहे की सोनं चांदी ही तीन लाखापर्यंत जाईल आणि सोनं हे दोन लाखापर्यंत जाईल. तर सोनं हे फ्लक्च्युएट करतंय, हे रुपयातल्या कमी जास्तीपणावरच फ्लक्च्युएट करतंय, पण चांदीचं तसं नाहीये. चांदी ही इंटरनॅशनल घडामोडींवरतीच सगळी फ्लक्च्युएट करतीये. फ्लक्च्युएट म्हणजे वरच जातीये आणि ती वरच जात राहणार आहे. माझे जे अंदाज आहेत हे ऐकलं तर तुम्हाला बेशुद्ध पडायची वेळ येईल, त्याच्यामुळे ते मी सांगत नाही. पण येत्या दिवाळीपर्यंत म्हणजे पुढच्या दिवाळीपर्यंत सो चांदी ही तीन लाखापर्यंत जाणार हे मी जे अंदाज सांगितलेला होता त्याला आता फक्त पंच्याहत्तर हजार रुपयेच बाकी राहिलेले आहेत आणि मे बी तीस टक्केच बाकी राहिलेले आहेत. तर तीस टक्के हे चांदीची उडी नक्की मारेल ही अंदाज आहे. त्याच्यामुळे आत्ताच लगेच खरेदी करायला जाऊ नका, मध्ये एखादा डीप येण्याची शक्यता मोठी आहे. कारण दिवाळीचा अंदाज मी अलीकडे आणलेला नाही. जरी आपला आपलं जे टार्गेट होतं हे एक महिन्याचं टार्गेट एका आठवड्यातच अचीव झालेलं आहे, तरी सुद्धा मी दिवाळीचं टार्गेट अलीकडे आणलेलं नाही. त्याचं कारण मध्ये एखादी डीप येण्याची शक्यता खूप मोठी आहे, कारण मार्केट ज्या गतीने वाढलंय, एस्पेशली चांदीमध्ये ज्या गतीने मार्केट पुढे जातं त्याच गतीने खाली पडतं. तर याच्यामध्ये अजूनही काही फॅक्ट्स तुम्हाला सांगायच्या राहिल्या होत्या तर त्या मी सांगून टाकतो. पहिली गोष्ट म्हणजे चीनकडे अजिबात चांदी शिल्लक नाही. म्हणजे चीनकडे चांदीचा स्टॉक हा संपलेला आहे. चीनमध्ये जागतिक मार्केटपेक्षा दोन ते तीन डॉलर अंश प्रति अंश हे जास्ती रेट चाललेला आहे, पण फिजिकल चांदी त्यांच्याकडची नियरली संपलेली आहे. भारताने गेले काही वर्ष हा चांदीचा स्टॉक करत साधारणतः पस्तीस ते चाळीस हजार किलो चांदी, I am sorry पस्तीस ते चाळीस हजार टन चांदी आपल्याकडे जमा केलेली आहे भारताने, भारत सरकारने. तर हा आकडा दिसायला जरी मोठा असला तरी सुद्धा जर इंडस्ट्री करता चांदी लागली तर हा आकडा तितकासा मोठा नाही. हा म्हणजे काही वर्षात आपली चांदी संपू शकेल. चीनची चांदी तर आजच संपली कारण त्यांची इंडस्ट्रीयल डिमांड खूप मोठी आहे आणि दिवसेंदिवस चांदीच्या इंडस्ट्रीयल डिमांडमध्ये वाढ होत चाललेली आहे. म्हणजे ईव्हीच्या बॅटरीजसाठी म्हणा किंवा ए आयला लागणाऱ्या सेमीकंडक्टरच्या चिप्ससाठी, त्याच्यामध्ये निर्मितीसाठी किंवा इतर इलेक्ट्रॉनिक पार्ट्ससाठी, मेडिकलच्या पार्ट्ससाठी, नंतर डिफेन्ससाठी लागणारी जी शस्त्रास्त्र आहेत त्यांच्यासाठी चांदी ही अत्यंत सुपर कंडक्टिव्ह आहे आणि कमी तापते, म्हणजे गरम अतिशय कमी होते. त्याच्यामुळे चिप्समध्ये त्याला मागणी अति प्रचंड आहे. सोलर पॅनलमध्ये त्याची मागणी दिवसेंदिवस वाढतीये. तर हे सगळं जर का आपण पाहिलं तर जागतिक बाजारात चांदी शिल्लक नाही. मध्ये आपण पाहिलेलं होतं की साधारणतः महिन्यापूर्वी कॉमेक्सवरती त्यांना सर्व्हर बंद ठेवावा लागलेला होता. त्यांनी बंद पडला म्हणून सांगितलं, पण सोन्या चांदी चालू होतं, सोनं चालू होतं, त्याच्यानंतर सोन्याचं मार्केट चालू होतं, इक्विटीचं मार्केट चालू होतं आणि फक्त चांदीचा सर्व्हर कसा बंद पडला? पडलं तर सगळेच बंद पडायला पाहिजे होते. तर सर्व्हर वगैरे काही बंद पडलेलं नव्हतं. त्यांच्याकडची फिजिकल चांदी संपलेली होती, तर ती फिजिकल चांदी येईस तोपर्यंत त्यांनी सर्व्हर बंद ठेवलेला होता. बाकी काहीही कारण त्याच्यामध्ये दिसत नाही आणि आता जवळजवळ उघड झालेलं आहे. तर त्याच्यामुळे जागतिक चांदीचा स्टॉक संपत आलेला आहे. आतापर्यंत कसं चाललंय, चांदी ही डेफिसिटमध्ये आहे, म्हणजे जेवढं चांदीचं उत्खनन होतं त्याच्यापेक्षा चांदीची डिमांड जी आहे ही अतिप्रचंड आहे. तर त्याच्यामुळे हा फरक दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. आणि मध्यंतरी म्हणजे गेले काही वर्ष चांदीच्या रिसेलमुळे हा फरक भरून निघत होता, पण आता रिसेलसाठी जगामध्ये चांदी ही फार कमी शिल्लक आहे, म्हणजे जवळजवळ शिल्लक नाहीच आहे. तर अशा परिस्थितीमध्ये कशा म्हणजे चांदीचा भाव हा वाढतच जाणार आहे. आणि आत्ता जी सोन्या चांदीची जी गॅप आहे ही गॅप पॉईंट सिक्सला आलेली आहे आणि जर ती याहून कमी झाली तर मात्र आपल्याला म्हणजे परत सोन्याकडे वळावं लागेल. पण आत्ता तरी इमिजिएट आपल्या आत्ता आपल्याला चांदीकडेच लक्ष ठेवायचं आहे. आणि जर सोन्या किंवा चांदीमध्ये गॅप आली तर आपल्याला पेपर ट्रेडवर सोनं किंवा चांदी खरेदी खरेदी करायचं आहे. फिजिकली किंवा ई टी एफमध्ये तुम्हाला सोनं चांदी घ्यायची असेल किंवा shares E T E T F किंवा इतर काही इन्स्ट्रुमेंट्स तुम्हाला घ्यायचे असतील तर तुमच्या वित्तीय सल्लागाराशी सल्लामसलत करून मगच तुम्ही सोनं चांदी विकत घ्या. बरं, आतापर्यंत ज्या सबस्क्राईबनी ज्या लोकांनी सबस्क्राईब केलेलं नाहीये त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा.
लाईक करा, माझे व्हिडिओ शेअर करा. लोकांच्या फायद्यासाठीच आपण सांगतोय. म्हणजे माझा याच्यामध्ये वैयक्तिक फायदा तर होतोच आहे. वैयक्तिक फायदा म्हणजे कसा की मी सोनं चांदी दोन हजार पंधरापासनं सोनं घ्यायला सुरुवात केली होती आणि चांदी गेल्या वर्षीपासनं घ्यायला सुरुवात केलेली होती. तर त्याच्यामुळे माझ्याकडे व्यवस्थित साठा साठलेला आहे. शिवाय माझ्याकडे सोन्याचे ETF पण आहे. तर आत्ताचा जो पोर्टफोलिओ होता हा स्मॉल कॅप पडल्यामुळे जो सर्वांचा पोर्टफोलिओ मायनसमध्ये गेलेला होता. पण जर फिजिकल चांदी सोनं चांदी विचारात घेतलं तर माझा पोर्टफोलिओ हा कैक पटीनी ग्रीनमध्ये होता. म्हणजे नुसता एक पटीने नाही, माझा दुपटीने <laughs> पोर्टफोलिओ ग्रीनमध्ये होता. त्याचं कारण सोन्या चांदीचं प्रमाण माझं फिफ्टी पर्सेंटच्याही पुढं आहे. म्हणजे रॅदर सोनं चांदी माझ्या टोटल पोर्टफोलिओच्या साधारणतः साठ पासष्ट टक्के आहे आणि म्युच्युअल फंड साधारणतः निम्मे आहेत आणि स्टॉक्स निम्मे आहेत. तर असं माझं पोर्टफोलिओ, माझा स्वतःचा पोर्टफोलिओ आहे. याच्यामध्ये मी रिअल इस्टेट कॅल्क्युलेट केलेली नाही आहे. रिअल इस्टेट माझी या सगळ्याच्या तिप्पट रिअल इस्टेट आहे. तर त्याच्यामुळे सगळीकडे मी स्प्रेड आउट करून ठेवलेलं आहे. ह्याच्यापैकी काही रिअल इस्टेट मला विकायचीही आहे. तुमच्यापैकी कोणाला इंटरेस्ट असेल किंवा तुमच्या ओळखीच्यांपैकी कोणाला इंटरेस्ट असेल जरूर सांगा. माझा महाबळेश्वरमधला एक एन ए प्लॉट आहे. महाबळेश्वरमध्ये एन ए प्लॉट्स मिळत नाहीत. शेतीचे प्लॉट भरपूर मिळतात पण त्याच्यावर बांधकामाला परमिशन नसते. पण एन ए प्लॉट हा बांधकामाला परमिशन असलेला लीगल प्लॉट आहे. तो ओरिजिनल एकोणीसशे ब्याऐंशी सालच्या आराखड्यामध्ये एन ए केलेला प्लॉट आहे आणि तीन हजार स्क्वेअर फुटाचा प्लॉट आहे आणि सुंदर लोकेशन आहे. त्याच्यामधनं दोन डॅमचे व्ह्यू दिसतात, दोन नद्यांचे व्ह्यू दिसतात. तर आणि बाकी टेकड्या, डोंगर हे सगळंच त्याच्यामधनं व्हिजिबल आहे. तर असे स्पॉटही रेअर असतात. भर मे महिन्यात मी चॅलेंज देतो, आपण मे महिन्यात जर का तिथं दुपारी दोन वाजता जरी उभं राहिलं तरी आपल्याला गार वाटतं, इतकं सुंदर लोकेशन आहे. तर ह्या लोकेशनचा माझा प्लॉट मला विकायचा आहे. ज्यांना इंटरेस्ट असेल त्यांनी माझ्याशी जरूर संपर्क साधा. कुठल्याही पद्धतीत संपर्क साधा तर साधला तरी मी उत्तर देईन. तर ज्यांना इंटरेस्ट असेल किंवा कोणाला घ्यायचा असेल ओळखीच्यांना वगैरे तर जरूर सांगा. तर या माध्यमातून मी तुम्हाला एक विनंती केलेली आहे. तर हे थोडंसं वेगळं झालं म्हणजे ॲसेटच्या बाबतीत, कारण मला ते सांभाळणं होत नाहीये आणि तिथं बांधायचं होतं, पण आता इंटरेस्ट बराचसा लूज झालेला आहे आणि हल्ली थंडी सहन होत नाही. तर महाबळेश्वरमध्ये थंडीत जाऊन, थंडीत म्हणजे महाबळेश्वरमध्ये एन्जॉय करण्याकरता उन्हाळ्यात जाऊन सुद्धा थंडीचा अनुभव नाही घेऊ शकत, फार नाही घेऊ शकत. एखाद दिवस ठीक आहे, तर एखाद दिवस राहण्याकरता घर बांधणं शक्य नाहीये. तिथं कॉस्टही थोडीशी बांधण्या बांधकामाची जास्ती आहे, तर त्याच्यामुळेही मी बांधकाम <laughs> विचार कॅन्सल केला. दोन हजार एकवीस साली मी तो प्लॉट घेतलेला होता आणि झाला असता तर एका वर्षातच बांधून झाला असता, पण त्यावेळेस नाही झाला. बेसिकली पैसेही काय अडचण नव्हती, पण तरी पण थोडा इंटरेस्ट कमी पडला म्हणता येईल आणि तिथलं बांधकाम राहिलं. तर बंगलो प्लॉट आहे, ज्यांना तिथं बिझनेस करायचा आहे त्यांना संपूर्ण बंगलो हा रेंटनी देता येईल. तिथं आजूबाजूला भरपूर रिसॉर्ट्स आहेत, म्हणजे एक दोन नाही पंचवीस पन्नास रिसॉर्ट्स तिथं आजूबाजूला आहेत. विदिन वन किलोमीटर पंचवीस पन्नास रिसॉर्ट्स आहेत. त्यापैकी एक रिसॉर्ट अति मोठं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये ऐंशी बंगले आहेत, एट झिरो ऐंशी बंगल्यांचं रिसॉर्ट आहे. आणि <laughs> अगदी म्हणजे वन बी एच के बंगल्यापासनं तिथं अगदी म्हणजे मला वाटतं काहीतरी आठ बी एच के बंगलोपर्यंत तिथं सोय दिलेली आहे त्यांनी. आणि प्रत्येक बंगल्यात स्विमिंग पूल सकट सगळ्या फॅसिलिटीज त्यांनी दिलेल्या आहेत. आणि आश्चर्य वाटेल पण एप्रिल मे मध्ये हे सगळे बंगले फुल असतात. आश्चर्याची गोष्ट आहे <laughs> पण आहे. आणि मोस्टली गुजराती लोक जास्ती तिथं बघायला मिळतात. चला, बरंच विषयांतर झालं. तर शेअर मार्केट विषयी आता काय आठवडाभर शेअर मार्केट विषयी बोलायचं काही पॉईंट नाहीये, फक्त लक्ष ठेवा. त्याचं कारण असं आहे की चुकून माकून जर का प्रॉफिट बुकिंग झालं आणि शेअर मार्केट खाली आलं तर तुम्हाला फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर्स जे आपले आहेत हे अजूनही ऍड करता येतील. विक्रीची काय अजून वेळ आलेली नाही, पण ज्यांनी पोझिशनल ट्रेड्स घेतलेले आहेत त्यांना मार्केटच्या वरच्या लेवलला मे बी चान्स मिळू शकेल की दहा पंधरा टक्के फायदा निघाला तर ते ते बाहेर पडू शकतील. सोन्यामध्ये तुम्हाला फार मोठा फार मोठं करेक्शन येईल अशातला भाग नाही, पण चांदीमध्ये एक मोठं करेक्शन येण्याची शक्यता मोठी आहे. म्हणून तुमच्याकडची चांदी विकू नका, कारण नाही करेक्शन आलं तर नंतर पश्चाताप होईल, कारण नंतर घेणं जमणार नाही. इतकं काय म्हणता येईल, इतकं ते प्रचंड प्रमाणात वाढत जाईल की घेणं जमणार नाही. त्याच्यामुळे आत्ताची तुमच्याकडची चांदी जी आहे ती विकू नका. ज्यांनी शॉर्ट टर्मसाठी चांदी घेतलेली आहे त्यांनी ती आत्ताच्या किमतीला जरूर विकायला हरकत नाही. शॉर्ट टर्म म्हणजे महिना, दोन महिना, तीन महिना एवढ्या पुरतीच ज्यांनी घेतलेली होती ती. पण ज्यांनी कायमची घेण्याकरता म्हणजे लॉंग टर्मसाठी घेतलेली होती, दोन वर्ष तीन वर्ष अशी जी घेतलेली आहे त्यांनी मात्र अजिबात विकू नका, कारण अजूनही चांदी प्रचंड पुढे जाणार आहे आणि करेक्शन नाही आली तर तुमची परत घेण्याची संधी हुकली जाईल. तर त्याच्यामुळे अजिबात विकायची नाही.
पण करेक्शन आली तर तुमचे सगळे पैसे त्याच्यामध्ये टाकायला अजिबात घाबरू नका. करेक्शन आली तर साधारण दहा ते पंधरा टक्क्याची करेक्शन येण्याची शक्यता नाकारता येत नाही, ही यावर्षी येऊ शकेल. फक्त चांदीमध्ये, सोन्यामध्ये एवढी मोठी करेक्शन येणार नाही. सोन्यामध्ये करेक्शन आली तर तीन ते पाच टक्क्याचीच येईल आणि सोनं साईडवेज जाईल, करेक्शनच्या ऐवजी साईडवेज जाईल ते. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला विकत घेण्याच्या चांदीमध्ये संधी येतील. तर हे आत्ताचं एकंदर चित्र आहे आणि या ह्याला अनुसरूनच तुम्ही पुढे जा. कायम लक्ष ठेवा. <clears throat> तुम्हाला शक्य असेल तर तासा तासाला शेअर मार्केट आणि सोनं चांदी बघत राहा. सोनं चांदी कुठं बघायचं तर तुम्हाला मनी कंट्रोलचा जो ॲप आहे तिथं पहिल्याच पानावरती तुम्ही मोबाईलमध्ये असाल तर स्क्रोल केलं उजवीकडनं डावीकडे तर तुम्हाला तिसऱ्या स्क्रोलमध्ये तुम्हाला सोनं चांदी दिसेल, इंडियन भाव दिसतील, पण काय हरकत नाही. आणि <clears throat> Google search केलं तर तुम्हाला कॉमेक्सचे भाव सुद्धा मिळू शकतात. कॉमेक्सचे भाव हे अंशातले अंशातले असतात, पर अंश. आणि सोन्यानी कालच रेकॉर्ड केलेलं आहे चार हजार पाचशे पन्नास डॉलर्स पर अंश हा भाव गाठलेला आहे. त्याच्यामुळे आता सोनं हे चार हजार पाचशे अंशाच्या खाली जाण्याची शक्यता जवळजवळ नाही. आत्ताचा जो भाव आहे आपल्याला एम सी एक्सला सुद्धा दिसतोय, हा लोएस्ट भाव झालेला आहे, म्हणजे एक छत्तीस, एक सदतीस, एक अडतीस हा याच्या खाली जाण्याची शक्यता सुतराम नाही आता. आणि करेक्शन झाली तर मात्र थोडंसं इकडं तिकडं होऊ शकेल, एक तीस एक बत्तीस पर्यंत जाऊ शकेल, पण त्याच्या पुढे जाणार नाही खाली. आणि चांदी जी आहे ती मात्र करेक्शनला परत एक पंच्याहत्तर एक ऐंशी या दरम्यान येऊ शकेल शकेल ही पॉसिबिलिटी आहे. हे म्हणजे प्रॉफिट बुकिंग झालं तरचीच पॉसिबिलिटी आहे, पण जागतिक जे चिन्ह दिसत आहेत याच्यामध्ये मात्र अजिबात वाटत नाही की चांदी खाली येईल. तर लक्ष ठेवा मित्रांनो, आणि शक्य झाल्यास कंटिन्युएशन मध्येही तुम्ही मार्केट चालू असताना टीव्हीवरती मार्केट बघत राहा. लक्ष पूर्ण नाही दिलं तरी चालेल, पण म्हणजे व्हॉल्यूम बंद करून सुद्धा तुम्ही बघू शकता. कधी कधी ब्रेकिंग न्यूज येतात आणि त्या ब्रेकिंग न्यूजचा आपल्याला फायदा करून घेता येतो, आयदर शेअर विकत घेण्यामध्ये किंवा विकण्यामध्ये. तर हा एक त्याच्यामधला महत्वाचा पार्ट असतो आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी हे जरूर करा, आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी तासा तासांनी बघण्याचा प्रयत्न करा. आणि तेही ज्यांना शक्य नाही, कारण आजकाल कामाच्या ठिकाणी मोबाईल अलाउड करत नाहीत किंवा मोबाईलवरती तुम्ही जर का काय म्हणता येईल, वेगळ्या साईट्स जर का पाहिल्या, म्हणजे आपल्या सोन्या चांदी किंवा तुमचं ब्रोकरचं अकाउंट जर का उघडलं तर ते ट्रेस होतं आणि लगेच तुम्हाला मेमो मिळतो. तर हे ज्यांना असतं त्यांनी मात्र नोकरीच्या मधल्या ब्रेकमध्ये, म्हणजे तुम्हाला लंच ब्रेक जो मिळतो त्याच्यामध्ये तुम्ही जरूर बघा. आणि नंतर नोकरी म्हणजे कामाचे आवर्स संपल्यानंतर, वर्किंग आवर्स संपल्यानंतर बघा. चहा पिण्याची जर का तुम्हाला सुट्टी मिळत असेल तर त्या त्यावेळेतही बघायला नक्की बघायला विसरू नका. तर शक्य असेल तेवढं जास्ती टचमध्ये राहा, म्हणजे तुमचा फायदा याच्यामध्ये जास्तीत जास्त होत राहील. तुम्हाला लक्षात येईल काय काय करायचं असतं, कसं कसं करायचं असतं. बरं, आपण जो कोर्स सांगितलेला आहे हा एक जानेवारीला मी तुम्हाला बहुतेक पहिल्या आठवड्यात मी तुम्हाला सगळ्या गोष्टी डिस्क्लोज करेन. त्याचं अजूनही स्ट्रक्चर तयार करणं चाललेलं आहे आणि फी काय ठेवायची याच्यावरती थोडंसं आकडेवारीविषयी कमी जास्त होत आहे. याच्यामध्ये फार मोठा फरक नाही आहे, पण शंभर दोनशे रुपयाचा फरक पडू शकतो कमीमध्ये किंवा जास्तीमध्ये. तर ह्या दृष्टिकोनातनं विचार करणं चाललेलं आहे आणि तुम्हाला बरोबर ते डिस्क्लोज होईल. त्याच्याकरता तुम्हाला शेअर मार्केटमध्ये असणं गरजेचं आहे, तुम्हाला डीमॅट अकाउंट असणं गरजेचं आहे, म्हणजे तुम्हाला हा कोर्स समजेल. कारण याच्यामध्ये आपण शेअर मार्केटचे बेसिक्स शिकवणार नाही. याचा अर्थ शेअर मार्केटचा ॲडव्हान्स कोर्स नाही. हा कोर्स प्रॅक्टिकली ज्या टिप्स असतात की कालच मी जी टिप तुम्हाला सांगितली की पीई जे दहाच्या आत आला म्हणजे शेअर स्वस्त झाला लगेच घ्यायला चला, असं काही कंपन्यात होत नाही. उदाहरणार्थ पी एस यू कंपन्यांमध्ये जर तुम्ही दहाच्या आत पी पीई आहे म्हणून शेअर घेतला तर तो वर्षानुवर्ष त्याच भावाला राहतो, दहा वीस रुपयाखेरीज तो इकडं तिकडं हलत नाही. तर त्याच्यामुळे <laughs> त्या म्हणजे चुकीच्या चुकीचा शेअर घेतला जाऊ शकतो. अर्थात ते चुकीचे शेअर्स नसतात, त्याच्यामध्ये डिव्हिडंड मोठा असतो आणि डिव्हिडंड वाटेच त्या शेअरची कॉस्ट वसूल होते. पण हे काही खरा मार्ग नाही. तर खरा मार्ग जो आहे तो आपल्याला Multibagger share शोधण्याचा आहे आणि Multibagger share शोधण्याकरिताच मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. आणि हे कित्येक व्हिडिओज असतील, म्हणजे असं एक दोन चार व्हिडिओ ते हे होणार नाहीये. हे कित्येक व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील कालांतरामध्ये. आणि हा कोर्स माझ्या मते किमान सहा एक महिन्याचा कोर्स होईल असा माझा अंदाज आहे. पण आत्ता एक्झॅक्टली मी सांगू शकत नाही, कारण प्रत्येक गोष्ट किती एक्सप्लेन करायची ह्याच्यावरती ते अवलंबून आहे. जर एक्सप्लेनेशन मोठं असेल तर कोर्सचं ड्युरेशन वाढू शकतं. तर ह्या दृष्टिकोनातनं सगळी मांडणी चाललेली आहे. अजून पूर्ण झाली की मी तुम्हाला जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पूर्ण होईल असं माझा अंदाज आहे आणि होप सो मी तुम्हाला पुढच्या आठवड्यात हे सांगू शकेन. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye, good day.